नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
मावळ तालुक्यातील मोहितेवाडी येथील वारकरी संप्रदायाचा वसा वारसा जपणाऱ्या मालपोटे कुटुंबियातील लग्न समारंभाची चर्चा सध्या पंचक्रोशीमध्ये होत आहे. कारण वारकरी सांप्रदायिक पद्धतीने ज्ञानोबा आणि तुकोबांच्या नामघोषात हा शाही विवाह सोहळा संपन्न झाला. दिनांक पाच रोजी नायगाव येथील लक्ष्मी नारायण या मंगल कार्यालयामध्ये हा विठ्ठलमय विवाह सोहळा पार पडला. मोहितेवाडी येथील वारकरी संप्रदायातील योगदानात अग्रेसर असलेले हरिभक्त पारायण संतोष मालपाटे महाराज यांचे ज्येष्ठ चिरंजीव प्रतीक मालपोटे आणि बुधवडी येथील नामदेव साबळे यांची ज्येष्ठ सुकन्या सानिया साबळे यांच्या विवाह प्रित्यर्थ अनावश्यक खर्चाला फाटा देत वारकरी सांप्रदायिक पद्धतीने हा विवाह सोहळा संपन्न झाला. या विवाह सोहळ्याचे वैशिष्ट्य म्हणजे डीजेचा दणदणाट नव्हता आणि फटाक्यांची आतिषबाजीही नव्हती. याद्वारे ध्वनी आणि वायू प्रदूषण टाळण्याचाही प्रयत्न करण्यात आला. शिवाय व्यासपीठावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिववंदनेद्वारे मंगलाष्टकास सुरुवात करण्यात आलेली. विवाहास उपस्थित असलेल्या प्रमुख पाहुण्यांनी या विवाह सोहळ्याची वाहवा केली आणि इतरांनीही अनुकरण करावे असे आवाहन केले. वारकरी संप्रदाय भूषण मृदंगमणी हरिभक्त पारायण भाऊसाहेब महाराज अगळमे यांचा सन्मान या ठिकाणी करण्यात आला. विवाह सोहळ्यानिमित्त मावळ मनसे अध्यक्ष रुपेश म्हाळसकर, मावळ भाजप प्रभारी भास्कर अप्पा म्हाळसकर, मावळ तालुका दिंडी समाज सचिव तुकाराम गाळे, वडगाव भाजप अध्यक्ष अनंता कुडे, खंडोबा देवस्थान वडगाव अध्यक्ष मनोज ढेरे, मावळ तालुका वारकरी संप्रदाय मंडळ अध्यक्ष नंदकुमार भिसे, माननीय आदर्श सरपंच दत्ताअण्णा पडवळ आणि जी टॉकीज फेम कीर्तनकार हरिभक्त पारायण जयश्रीताई येवले या उपस्थित होत्या. या वारकरी पारंपरिक विवाह सोहळ्याला शुभेच्छा देताना कीर्तनकार जयश्रीताई येवले यांनी दोन्ही परिवाराचे कौतुक करत यापुढे अशाच प्रकारे पर्यावरणपूरक आणि मंगलमय वातावरणात विवाह सोहळे पार पडले पाहिजे अशीही आशा व्यक्त केली आहे. Maharashtra Live one साठी सचिन शिंदे, मावळ.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.